आज आम्हाला या घाणेरड्या पाण्यामध्ये लोकांना आंघोळी करायला लावणार आहे. महानगरपालिका आणि स्मार्ट सिटीचं काम लाखो रुपये खर्च केले गेले, स्मार्ट सिटीने काम केलं, पण अजूनही ती परिस्थिती अशी आहे. तिथं केलेलं कामकाज हे स्मार्ट सिटीने हे काम अतिशय चुकीचं आणि अनियोजन पद्धतीने केल्यामुळे ड्रेनेजचा ढापा आहे हा सुद्धा फुटलेल्या अवस्थेमध्ये आहे आणि याच्यातलं सर्व पाणी हे नदी पात्रात चाललेलं आपल्याला बघायला मिळतं. 370 कोटी रुपये खर्च होत आहेत आपले. कुठे ती वॉटर ग्रेस, कुठे ती साफसफाई, कुठे ती स्वच्छता?
सरस्वती नदीचे गटारीकरण, काँग्रेस नेते राजेंद्र बागुल यांचा महापालिका व स्मार्ट सिटीवर हल्लाबोल. दिनांक 12 मे 2025 रोजी सोमवारी नाशिक शहरात झालेल्या जोरदार पावसाच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस नेते राजेंद्र बागुल यांनी शहरातील विविध भागांची पाहणी केली. या दौऱ्यात सरस्वती नदीच्या झालेल्या दुर्दशेचे त्यांनी थेट चित्रण करत तीव्र शब्दात महापालिका व स्मार्ट सिटी योजनेवर ताशेरे ओढले. काँग्रेस नेते राजेंद्र बागुल यांनी सांगितले की आज सरस्वती नदीला गटारीचे स्वरूप आले असून शहरातील सर्व मलमूत्र नदीला जोडले गेले. हेच दूषित पाणी पुढे गोदावरी नदीत मिसळत असल्याचे स्पष्टपणे पाहायला मिळाले. ही परिस्थिती केवळ पर्यावरणासाठी नव्हे तर जनतेच्या आरोग्यासाठीही धोकादायक आहे. यांनी प्रशासनात स्पष्ट शब्दात विचारले की सिंहस्थ कुंभमेळा काही वर्षांवर येऊन ठेपलाय, अशावेळी नाशिक महापालिकेचे नियोजन नेमके काय आहे? त्यांनी स्मार्ट सिटी आणि महापालिकेच्या कामात भ्रष्टाचार व निष्काळजीपणा असल्याचा आरोप करत म्हटले की हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे आहे आणि यातून प्रशासनाचा बेजबाबदारपणा दिसून येतोय. शहरातील काही सार्वजनिक शौचालयांचे दूषित पाणी आणि सुलभ शौचालयाची घाण थेट सरस्वती नदीपात्रात सोडले जात असल्याचं काँग्रेस नेते राजेंद्र बागुल यांनी निरीक्षणात आणले. त्यांनी प्रश्न उपस्थित केला की हे प्रदूषणमुक्त शहराचे उदाहरण आहे का? बागुल यांनी दहीपुलाजवळील आणि नदीपात्राजवळील ढाप्यांबाबतही सवाल उपस्थित करत सांगितले की पूर नियंत्रण रेषेत हे ढाबे बांधले कसे गेले, याला जबाबदार कोण? पावसाचे पाणी दुकानदारांच्या गाळ्यांमध्ये शिरू नये म्हणून काही ढापे उघडण्यात आले, मात्र त्यामुळे काही अनुचित घटना घडली असती तर जबाबदारी कोणाची, असा प्रश्नही त्यांनी प्रशासनाला विचारलाय. या सर्व प्रकारांची सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी काँग्रेस नेते राजेंद्र बागुल यांनी केली आहे. शहराच्या पर्यावरणाशी आणि नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या भ्रष्ट सत्ताधाऱ्यांना जाब विचारल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असे ते शेवटी म्हणाले.
बघा, हा आता याच्या खालून येणारा हा सरस्वती नाला, इथे हे टॅप केलेले चेंबर, हे महानगरपालिका आणि स्मार्ट सिटीचं काम. हे इथे जे चेंबर्स आहे हे गटारीचे चेंबर्स आहेत आणि हे नाला त्याच्यात बंदिस्त केलेला आहे. ऍक्च्युली ही सरस्वती नाला नाही तर सरस्वती नदी आहे, पण तिला सर्व गटारीचं स्वरूप आलेलं आहे. या शहरातलं जेवढं रॉ वॉटर आहे, घाण मलमूत्र सर्व याला जोडले गेलेले आहे आणि ही सर्व घाण या गटारीतून उद्ध्वस्त आलेले आहे. अवकाळी पाण्यामध्ये म्हणजे असा अवकाळी आलेल्या पावसामध्ये जर ही परिस्थिती आहे तर पावसाळ्यात एक किती वाईट परिस्थिती या शहराची असेल. आणि हेच पाणी हे गंगा पात्रात गोदा घाटामध्ये जात आहे, त्या जिथे अनेक नद्यांचा संगम आहे, अशा या नदीपात्रामध्ये सिंहस्थाच्या पार्श्वभूमीवर आज आम्हाला या घाणेरड्या पाण्यामध्ये लोकांना आंघोळी करायला लावणार आहे. एक वर्षामध्ये हे काय काय दुरुस्त करणार आहे? खरं नियोजन काय आहे सिंहस्थाच्या पार्श्वभूमीवर? महानगरपालिकेमध्ये आणि स्मार्ट सिटीचा कोट्यावधीचा रुपया भ्रष्टाचार या कामामध्ये तुम्हाला दिसून येतोय. हे कोणत्या आकलेचे तारे यांनी तोडले, कसे चेंबर टाकले आणि चेंबर कसे काय उफाळून बाहेर येत आहेत, आणि मग याचा कोणाच्याकडे उत्तर नाही आहेत. कोणताही अधिकारी इथे खूप चांगल्या पद्धतीने काम करायला तयार नाही, बघायला तयार नाही, जबाबदारी घ्यायला तयार नाही. आणि नाशिककर वर्षानुवर्ष अनेक सिंहस्थ अशाच पद्धतीच्या घाणेरड्या पाण्यामध्ये आंघोळ करतोय आणि लोक तीर्थ घेऊन जात आहेत, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून या सर्व बेकायदेशीर बेजबाबदारपणे आहे अशा अनियमित कामाची चौकशी आणि त्या अधिकाऱ्यावर त्याचा कुठे दोषारोप तर निश्चित करायला पाहिजे, पण हे असं होत नाही. आणि हे आम्हाला वारंवार या घाण पाण्याला सामोरं जावं लागतं, या गटारच्या पाण्याला आणि गोदापात्राला जे प्रदूषण युक्त करतायत त्या अधिकाऱ्यांना आज काय बोलावं आणि काय नाही याची उत्तरच नाही आणि याची उत्तर द्यायला कोणताही सक्षम अधिकारी नाही हे आम्हाला दिसून येत आहे. आणि म्हणून याची जबाबदारी निश्चित झाली पाहिजे. ही अवकाळी पाण्यात ही परिस्थिती आहे तर पावसाळ्यामध्ये याची परिस्थिती काय राहील याचा विचार जनतेने केला पाहिजे. हे पाय, गोदा पात्रामध्ये मिसळलं जाणारे हे वाघाडीचं स्वरूप म्हणजे वारणा नदीचं वाघाडीत रूपांतरण, वाघाडी नदीचं परत हे घाण, अस्वच्छ, दुर्गंधयुक्त, मलमूत्रयुक्त पाणी हे नदीपात्रात चाललेलं आहे. हे प्रदूषण मुक्त नाही का? ही कोणाची जबाबदारी? हे कधी दुरुस्त होणार? आम्हाला गोदापात्र सुरक्षित ठेवा, चांगलं ठेवा, शुद्ध ठेवा आणि प्रदूषण मुक्त करा, हीच फक्त मागणी आहे. कोट्यावधी रुपये खर्च होत आहे ते इथे कारणी लागली पाहिजे. हे पहा, ही वाघाडी नदी, वरुणा नदी, हिला वाघाडीचं स्वरूप प्राप्त झालं आणि हे नाल्यामध्ये असं हा नाला आणि या नाल्यातून हे पाईपद्वारे हे तिकडे जाते, तिथे चेंबर फुटलेले आहेत आणि तिथून ते नदीपात्रामध्ये उसळलं जाते. म्हणजे अतिशय भयानक परिस्थिती या गावाची आणि शहराची आणि नदीपात्राची झालेली आहे. प्रदूषणयुक्त आणि अतिशय घाणेरडं पाणी या नदीपात्रामध्ये आहे आणि काही कोणाला खेद नाही आणि खंत नाही अशी परिस्थिती या शहराची झालेली आहे. एक वर्षावर येऊन बसलेल्या सिंहस्थामध्ये स्मार्ट सिटी, महानगरपालिका, प्रशासन, कोट्यवधी रुपयांची कामं कुठे झाली, कुठे चालली, ही कोणत्या नदीपात्रात का गटारगंगेत तुम्ही खर्च करतायत, काही समजायला मार्ग नाही.
इथे मुतारी सुद्धा होती, आता इथे हा ड्रेनेजचा ढापा आहे, हा सुद्धा फुटलेल्या अवस्थेमध्ये आहे आणि याच्यातलं सर्व पाणी हे नदीपात्रात चाललेलं आपल्याला बघायला मिळतं. असे अनेक ढापे नदीपात्रामध्ये बांधलेच कसे गेले? नदीपात्राच्या नियंत्रण रेषेत, पूर नियंत्रण रेषेमध्ये ही बांधकामं झालीच कशी, हा खरा प्रश्न आहे. आणि या अव्याहतपणे असं पाणी नेहमी सदोदित नदीपात्रात जात आहे आणि आपण ते बघतोय. इथे अपघात झाला तर याला जबाबदार कोण? अख्खा माणूस आतमध्ये जाईल अशी परिस्थिती या इथल्या नदीपात्रामध्ये शहराच्या पार्श्वभूमीवर आज आम्हाला या घाणेरड्या पाण्यामध्ये लोकांना आंघोळी करायला लावणार आहे. महानगरपालिका आणि स्मार्ट सिटीचं काम लाखो रुपये खर्च केले गेले, स्मार्ट सिटीने काम केलं, पण अजूनही ती परिस्थिती अशी आहे. तिथं केलेलं कामकाज हे स्मार्ट सिटीने हे काम अतिशय चुकीचं आणि अनियोजन पद्धतीने केल्यामुळे ड्रेनेजचा ढापा आहे हा सुद्धा फुटलेल्या अवस्थेमध्ये आहे आणि याच्यातलं सर्व पाणी हे नदीपात्रात चाललेलं आपल्याला बघायला मिळतं. 370 कोटी रुपये खर्च होत आहेत आपले. कुठे ती वॉटर ग्रेस, कुठे ती साफसफाई, कुठे ती स्वच्छ?
पावसाळा जरी सुरुवात झाली नसेल, या अवकाळी पावसामध्ये जयपूरची अवस्था तुम्ही पाहिली असेल. पाण्याचा फ्लो पा किती येतोय. प्रत्येक वेळी सांगून पण प्रशासनाला काही जाग येत नाही. हा जो त्रास आहे ना, हा प्रत्येक वर्षी होणार आहे व्यापाऱ्यांना. प्रत्येक वर्षी सांगून सुद्धा काही कामाची व्यवस्था त्यांची काही करता येत नाही त्यांना. हा ढापा उघडा ठेवावा लागतो.
तेव्हा हा जो आहे हा सरस्वती नाला आहे, हा असा इथून खाली येतो आणि हा बंदिस्त केल्यामुळे आता अवघडून वाहतोय. आणि याच्यातून आता हे स्मार्ट सिटीने केलेलं कामकाज, हे स्मार्ट सिटीने हे काम अतिशय चुकीचं आणि अनियोजन पद्धतीने केल्यामुळे आता या नाल्याचं स्वरूप, आता या नदीचं स्वरूप नाल्यात झालं आणि हा नाला आता प्रवाहित झालेला आहे, तो उफाळून बाहेर आलेला आहे, तो वाहतच आतमध्ये बंदिस्त झालाच नाही आणि आता हा नाला हा नदी पात्रात चाललेला आहे. हे असं स्वरूप आपण आता या सरस्वती नदीचं पाहतोय. 2 वर्षापूर्वी इथेच पालकमंत्री, अधिकारी सर्व येऊन गेले. इथे परत हे पाण्यासाठी मोठी यातायात केली गेली, मोठा संघर्ष आला, परंतु ते काही नाही, अजूनही ते परिस्थिती अशी आहे. लाखो रुपये खर्च केले गेले, स्मार्ट सिटीने काम केलं, पण अजूनही ती परिस्थिती अशी आहे. तिथे हा ढापा जर उघडला गेला नसता तर इथे आज दुकाना दुकानांमध्ये पाणी असतं आणि कमरे इतकं पाणी असतं. अतिशय वाईट परिस्थिती महानगरपालिकेच्या कामकाजाची आहे. भुयारी गटार योजना अस्तित्वात नाही, महापालिकेच्या स्मार्ट सिटी कंपनीने केलेलं काम अस्तित्वात नाही आणि आता इथे अपघात झाला तर याला जबाबदार कोण? अख्खा माणूस आतमध्ये जाईल अशी परिस्थिती या इथल्या ढापा निघाल्यामुळे झालेली आहे.
Report, Nashik Lokshahi news, Nashik.